लोकनेते स्वर्गीय विलासकाका पाटील उंडाळकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण समारंभ. शुभ हस्ते माननीय आमदार भाई जयंत पाटील, सरचिटणीस भारतीय शेतकरी आणि कामगार पक्ष व कोयना सहकारी बँक लिमिटेड कराड बँकेच्या प्रशासकीय कार्यालयाचा उद्घाटन समारंभ. शुभ हस्ते माननीय आमदार बाळासाहेब थोरात, माजी महसूल मंत्री, महाराष्ट्र राज्य. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आमदार पृथ्वीराज चव्हाण बाबा, माजी मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. याचबरोबर प्रमुख उपस्थिती माननीय श्री श्रीनिवास पाटील, माजी राज्यपाल सिक्कीम, माननीय आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, माननीय श्री जयवंतराव आवळे, माननीय आमदार विश्वजित कदम, माननीय खासदार विशाल पाटील, माननीय आमदार संग्राम थोपटे या मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. तरी या कार्यक्रमास सर्वांनी बहुसंख्येनं उपस्थित राहावे ही नम्र विनंती. आपले विनीत माननीय ॲडव्होकेट श्री उदयसिंह पाटील दादा, संस्थापक अध्यक्ष, कोयना सहकारी बँक लिमिटेड कराड, सरचिटणीस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, चेअरमन रयत सहकारी साखर कारखाना मर्यादित शेवाळवाडी मासोली, श्री रोहित पाटील अध्यक्ष, श्री विजय मुटेकर उपाध्यक्ष, श्री जनार्दन माने मुख्य कार्यकारी अधिकारी. कार्यक्रम सोमवार दिनांक 15/7/2024 रोजी दुपारी 2 वाजता. कार्यक्रमाचे ठिकाण लोकनेते विलासकाका पाटील उंडाळकर प्रवेशद्वार, मार्केट यार्ड, शनिवार पेठ, कराड.